11 मार्च 1689 रोजी शंभूराजांचं निधन झालं. शंभूराजांच्या मृत्यूनंतर रायगडावर मोगलांनी ताबा मिळवला. महाराणी येसूबाई आणि बाळ शाहूराजे यांच्यासह छत्रपतींचे कुटुंब मोगलांच्या कैदेत गेले. 1707 साली औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहूराजांची मोगलांच्या कैदेतून सुटका झाली, परंतु येसूबाई यांना मोगलांच्या कैदेतच राहावे लागले. शाहूराजे सुटून आल्यावर महाराणी ताराबाई आणि शाहूराजांचे यांच्यामध्ये स्वराज्याच्या गादीवरून प्रचंड वाद निर्माण झाला. शाहूराजांनी सातारची गादी निर्माण करून आपला राज्याभिषेक करून घेतला. शाहूराजांना आपल्या मातेच्या सुटकेविषयी प्रचंड तळमळ वाटत होती. अखेर प्रदीर्घ काळ वाट पाहिल्यानंतर इसवी सन 1718मध्ये आपल्या मातेची सुटका करण्याची संधी चालून आली. शाहूराजांच्या राज्याचे पेशवे असणारे बाळाजी विश्वनाथ आणि शाहूराजांनी मोगलांशी तह करून येसुबाईंची सुटका केली. सन 1689 ते 1719 असा तब्बल 30 वर्षाचा प्रदीर्घ काळ येसुबाईंना मोगलांच्या कैदेत काढावा लागला. सुटकेनंतर मात्र त्यांच्या जीवनाचा उर्वरित काळ आपल्या पुत्रासोबत मराठी मुलखातच घालवला. इतिहासकारांच्या मते महाराणी येसूबाई पुन्हा स्वराज्यात दाखल झाल्या त्यावेळी त्यांचे वय 60 वर्षाचे होते. जीवनामध्ये अनेक चढ उतार पाहिलेल्या आणि राजकारणाचा सत्ता संघर्षात संपूर्ण जीवन होरपळून निघालेल्या मराठ्याच्या महाराणीस जीवनाची अखेर मात्र अत्यंत समाधानी अवस्थेत गेली. अखेर 1730 साली महाराणी येसुबाईंचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर दहनविधी संगम माहुली येथे करण्यात आली. तेथेच माहुली संगमावर एक वृंदावन बांधण्यात आले. दुर्दैवाने महाराणी येसूबाई यांचा मृत्यू कोणत्या तारखेला झाला याची इतिहासात कुठेही नोंद नाही. तसेच त्यांच्या जन्मतारखेचीही इतिहासात कुठेही नोंद सापडत नाही. जरी त्यांच्या जन्म आणि मृत्यूची नोंद सापडत नसली तरी त्यांचा त्याग, पराक्रम इतिहासाच्या पानापानातून ओसंडून वाहत आहे. स्वराज्याच्या या महाराणीचा त्यागाला, पराक्रमाला आणि सहनशक्तीला आमचा मानाचा मुजरा.